सांगलीत विशाल पाटील यांच्या सूचनेनंतर काँग्रेस भवनावर लागला नव्याने फलक. काल संतप्त कार्यकर्त्यांनी पुसला होता काँग्रेस हा शब्द. सांगलीत विशाल पाटील यांच्या उमेदवारीबाबत अनिश्चितता निर्माण झाल्यामुळे संतप्त झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटी इमारतीवरील काँग्रेस हा शब्दच पुसून टाकला होता. यानंतर काँग्रेस इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांच्या सूचनेनुसार आज काँग्रेस कमिटीवर नव्याने फलक उभारण्यात आलाय. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना या अनावर झाल्यानं काल अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटीवरील काँग्रेस हा शब्दच पुसून टाकला होता. याचबरोबर विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्ते टोकाची भूमिका घेत आहेत. एका कार्यकर्त्याने तर रक्ताने लिहिलेलं पत्र विशाल पाटील यांना पाठवलं आहे. तर अजूनही विशाल पाटील यांच्या उमेदवारीबाबत काँग्रेस कार्यकर्त्यांना अपेक्षा आहेत. मात्र काँग्रेस कमिटीवरील काँग्रेस शब्द पुसल्यामुळे विशाल पाटील सुद्धा नाराज झालेले आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांना ही बाब योग्य नसल्याचं सांगत आपलं भांडण काँग्रेससोबत नाही तर आपलं भांडण एका विचाराशी आहे असं सांगत काँग्रेस कमिटीवर पुन्हा नव्याने फलक उभारण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्यानुसार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत आज काँग्रेस कमिटीवर SANGLI जिल्हा काँग्रेस कमिटी असा नव्याने फलक उभारण्यात आलाय. यानंतर बोलताना विशाल पाटील यांनी काँग्रेस नेत्यांचा निर्णय येईपर्यंत कार्यकर्त्यांना संयम आणि शांतता राखण्याचा सल्ला दिला.
SANGLI लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा उमेदवार असावा अशी काँग्रेस पक्षाची मागणी होती. महाविकास आघाडीच्या संयुक्त बैठकीत काँग्रेसच्या यादीत SANGLIचं नाव नसल्यामुळे स्वाभाविकरित्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला. कार्यकर्त्यांची भावना आम्ही समजतो, मात्र काँग्रेस पक्षावर तुमचा राग नसावा. आम्ही कुठे कमी पडलो असू, नेते म्हणून पडलो असू, मी वैयक्तिक कदाचित कमी पडलो असेल, त्यामुळे राग कुठला असला तो पक्षाची जागा जाते जाय लागली आहे ह्याच्याबद्दल नाराजी राग असेल तो तो आमच्यावर वैयक्तिक काढावा, तो पक्षावर काढू नये. या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या नावावर पांढरं फासण्याचं कार्य काही कार्यकर्त्यांनी केलं, त्यांच्या भावना चांगल्या असतील, मात्र हे विसरू नये की ह्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ह्या काँग्रेस पक्षाने देश घडवला, या काँग्रेस पक्षाच्या मुळेच वसंतदादा मुख्यमंत्री झाले, वसंतदादांनी SANGLIचा विकास केला आणि म्हणून काँग्रेस पक्षावर आपला राग काढू नये ही कळकळीची विनंती या ठिकाणी कार्यकर्त्यांना केलेली आहे. ताबडतोब ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा पुन्हा जोमाने बोर्ड लावलेला आहे.
काँग्रेस पक्ष पुढच्या काळात ताकदीनंच काम करणार, देशाचा पंतप्रधान पुढच्या काळात काँग्रेस पक्षाचाच असणार हा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना मी विनंती केलेली आहे की संयम आपण सगळ्यांनी बाळगावा. आत्तापर्यंत किती जरी आपल्यावर अन्याय झाले तरी आपण संयमाने वागलेलो आहे आणि पुढच्या काळात आपल्याला संयमाने वागावं लागणार आहे. काही कार्यकर्त्यांनी आज रक्ताने लिहिलेले पत्रसुद्धा या ठिकाणी घेऊन आले. मी त्यांची भावना समजतो, पण मला मनाला वेदना होतात. अजून आपल्याला लढायचं आहे, भाजपबरोबर लढायचं आहे. प्रत्येकाने कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं की आपापसात आपापल्याच पक्षाची बदनामी करून पुढच्या काळात आपलंच नुकसान होईल. आणि त्यामुळे काँग्रेस पक्षावर प्रेम आपण सगळ्यांनी एवढं वर्ष केलेलं आहे, तीन तीन पिढ्या केलेलं आहे, हे प्रेम कायम राहावं ही मी सगळ्यांना विनंती करतो.
काय किंवा कसं बोलणं चालू आहे का?
कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपण संयम ठेवा, पक्ष आपल्या विरोधात नाही आहे, काही आघाडीच्या अडचणी आहेत, त्यामुळे ही चर्चा, निर्णय, घोषणा झाल्या असतील. कार्यकर्त्यांनी संयम पाळावा, काँग्रेस पक्षाबरोबर राहावं हीच या ठिकाणी विनंती करतो.
भूमिका जाहीर
नमस्कार.
नाही, SANGLI हा काँग्रेस हा SANGLI बालेकिल्ला आहे.
मेळावा घेणार आहे लोक.
2019 असेल, 2024 असेल, सातत्यानं काँग्रेसवरच अन्याय केला जातोय मित्र पक्षांच्याकडून.
हे बघा, कोणी केला नाही केला, का केला, हे बघा, अन्याय हा कार्यकर्त्यांवर होतोय, काँग्रेस पक्षावर होतोय हे समजूनच आहे आपण, आणि म्हणून तर रोष आहे.
भविष्यात काँग्रेस पक्ष संपवायचा आहे का?
पण कार्यकर्त्यांनी संयम पाळला पाहिजे. मी एवढं ह्याच ठिकाणी एवढंच सांगू शकतो.
सोमवारी तुम्ही अर्ज दाखल करणार आहे अशी चर्चा आहे.
बघा, मी तर अजून कुठल्या दुसऱ्या विषयावर आज बोलणार नाही आहे. मात्र जे काय घडले ते आम्हाला कुणालाच आवडलेलं नाही आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं वागणूक देऊन पक्षाचं नुकसान होईल, पक्षाची बदनामी होईल असं कुणी काही कृत्य करू नये अशी मी प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती करतो.
पुन्हा पुन्हा भाजपाचे उमेदवार तुम्हाला मैदानात या असं आव्हान देत आहेत.
पुन्हा मी तेच सांगतो की आजचा विषय हा कार्यकर्त्यांच्या निर्माण झालेल्या रोषाबद्दल आहे आणि कार्यकर्त्यांनी कुठल्याही परिस्थितीत आपला संयम सोडू नये, श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला मी प्रत्येक कार्यकर्त्याला देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.